ते धावत आहे, धावत आहे, एक शीट.
नाही गावाचा.
अर्णव बघा आणि अर्णव
शाबास.
कोली नाकवा बघा, काल कोली नाकवा बघा, हात ना.
काला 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 काला. शाबास. ए, शाबास. दीदी रोज.
आता तुम्ही बघू शकता इथे आता संगीत खुर्चींचा सेटअप चालू आहे, लेडीजचा त्यांचा डिस्कशन चालू आहे. काय मी बसन मग तू बस, तू बसल्यावर मी बसन, तू उठ मी बसन.
मंदिरात जे कोण आहेत ना, पाच पाच साठी खास संगीत खुर्ची ठेवलेली पाच साठी.
काय त्यांची सेटिंग चालू आहे काय माहिती नाही. साहिल काहीतरी बोलतोय मी का बस तुला नाही सांगायचं. आणि इथे बघू शकता सर्व मंडळाची माणसं गावातली मग बा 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 आणि कुत्र्याने चावल व्हायला पाहिजे होता.
पहिले बसून घ्या, जेवढ्या जणी स्पर्धेमध्ये भाग घेतलेले खुर्चीमध्ये बसून घ्या.
आता मी तुम्हाला दाखवते, थांबा.
एक फक्त शॉर्ट. पुन्हा स्पर्धा होणार नाही संगीत खुर्चीची. मुलींना पण संधी आहे, मुलींना जर खेळत असेल मुली पण उतरा आत्ताच, जा लवकर.
तर आता इथे बसल्या सर्व लेडीज
या आणखी थोडं खुर्च्या जरा या कर, साईज या कर, गॅप छोटा ठेव. चला स्टार्ट करतो.
आणि इथे खेळ चालू झालेला आहे, बघू शकता.
चला लवकर, चला लवकर लवकर.
आणि जा जा जाम हुशार आहे माणूस, जाम हुशार माणूस. बघा किती स्लो चालले बघा. बघा तिला माहिती आहे कंची तरी एक खुर्ची भेटेल म्हणा. खुर्च्या जास्त आहेत, याच्यात कोणता चान्स लागू शकतोय. माझ्या शेवटला येणार आहे, शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप नका करू. बाबा बाबा चुंबाड पारला, चुंबाड पारला. कार्तिकीला भेटलेली आहे खुर्ची आणि रवीना वहिनी बाद झालेले आहेत.
चला, रवीना पाटील बाद होत्या पहिल्या ह्याच्यामध्ये. अंकित खूप नाराज आहे. एक खुर्ची, एक एक खुर्ची शॉट, एक खुर्ची शॉट करायची.
परत सेकंड राऊंड चालू झालेला आहे.
चलो जल्दी.
सायली बघा, सायली मंत्र बोलते वाटतं काय. आणि इथं सगळी मंडळाचे माणसं आणि गावातली माणसं सर्व मजा घेत आहेत. लहान मुलं देवलात आहेत. नवरात्री मधला हा पहिलाच ब्लॉग आहे, पुरा दसऱ्याला पण ब्लॉग आहे. आणि मात्र इथे कार्तिकी धावत आहे, धावत आहे, धावत आहे. एक शीट
चलो,
आणि प्रियांका वहिनी
एक खुर्ची शॉट करायची आहे.
आहे. सानिया बघा, सानिया खूप मजा घेत आहे. आरती वहिनी आणि सायली बघा, बाबा बाबा, शुभांगी वहिनी, आर्या, पियुषची मम्मी, सारंगची मम्मी, दुर्वास अंजूची मम्मी. इथं बाबा इथं गोलकाच झालाय. चार चितारी एकदाच समोर.
चला लवकर. चला, सविता वहिनी बाद.
निरुपमची मम्मी बाहेर झालेली आहे. आता फोर्थ राऊंड चालू आहे.
तर ओमकार भाईंनी सांगितलेलं आहे, पहिल्या नंबरला एकवीस आणि दुसऱ्या नंबरला अठरा लाखाची पैठणी आहे. त्यामुळे आता जल्लोष वाढलेला आहे. थांबायचं नाही. प्लॅनिंग मध्ये केला तर हरशील. झुपला, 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 झुपला. सायली धावत आहे, सायली धावत आहे, कार्तिकी सायली, कार्तिकी सायली. आणि मात्र थोडक्यासाठी कार्तिकी. कोण जिंकला? हरली कार्तिकी.
एक दोन तीन चार पाच सहा सात खुर्च्या आलेल्या आहेत. बारक्या बघू शकता, प्रतीक परदेशी घरातून आनंद घेत आहे. आणि
सानिया, सानिया, सानिया बाद, सानिया बाद.
आणि थोड्यासाठी थोड्यासाठी आहे.
कारण का सानिया तिकडनंच हे करून गेली.
आणि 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 सानिया मध्ये गेले होते.
ठीक आहे, चला एक खुर्ची कमी करा, एक खुर्ची कमी करा.
सानिया बाद झालेले आहे. शुभांगी वहिनी थोडक्यात विजयी झालेले आहेत. कंटाळतील. कॉक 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 सगळ्या फेमस गाणी भरत जाधव सरांचा.
अकरा मिलियन.
आणि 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 आणि
चलो चलो ए.
समजलाच नाही की पियुषची मम्मी बाद झालेली आहे.
<laughs> चला,
तर आता पुढचा राऊंड काय?
अजून एक खुर्ची कमी.
ललाटी भंडार. आणि ध्रुवांग बोलतोय, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ध्रुवांग पाटीलने आपल्या चॅनलला सपोर्ट केलेला आहे. तर त्याच्या छोट्याशा मुलाच्या सपोर्टचा मान राखून चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. काय करता तुम्ही?
आणि शुभांगी वहिनी बाद झालेल्या आहेत. आता आर्या, प्रियंका वहिनी, मला वाटते आरती वहिनी, दीपा ताई, दीपा मामी, सगळे मामा.
आणि सायली माय स्वीट वाईफ आतापर्यंत टिकलेली आहे.
चला स्टार्ट.
बाबा गाणी बघा, बिलांची नागिन निघाले. तुम्हाला सांगतो, चावतो चावतो चावतो. आणि मात्र इथे सायली पुढे गेलेली आहे. काय प्लॅन आहे माहिती नाही. बघा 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 बघा, आर्या बाद झालेले आहे.
आर्याबा.
आणि ते पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आर्याला.
चला हा बोला, खुर्ची कमी करा. चला लांब जा खुर्ची.
आता मी इथं आहे तर यांना काय वाटत असेल का मी सांगते म्हणून थांबवायला, म्हणजे सायली जिंकल, असं काही नाही. हे तुम्हाला वाटतं सायली आता बनेल, कारण का शेवटपर्यंत लक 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 ज्याच्या नशीब आहे तो जिंकते. सायली पहिल्यांदा इथपर्यंत पोहोचलेली आहे. गेल्या वर्षी पण टॉप फायमध्ये पोहोचलेली, खेळ होते तेव्हा. आता बघूया, चान्सेस जास्त त्या साईडला आहे, कारण की त्या साईडला दोन खुर्च्या आणि इकडे एक खुर्ची आहे. आणि सायली बघा बाद झालेली आहे.
चला ब्लॉगर आउट झालेले आहे. स्थानिक चॅनल.
सपोर्ट करा. आणि तुम्हाला सांगितलं होता दीपा जोशी अंतिम दोन मध्ये आलेले आहेत, तीन खुर्च्या
चला आता तिघी राहिलेले आहेत. तिघींमधून दोघी राहतील. बघायचं आहे. हा एक महत्वाचा राऊंड असेल.
सायली काय खुर्ची हिशोबाने सायली खुर्ची घेऊन गेले.
चला स्टार्ट करूया.
तर यांना असा शंका वाटला का ओमकार मुद्दाम थांबवत आहे, असा काही नाही. तर खरोखरची काय एकवीस अठरा लाखाच्या काय साड्या नाही याच्यात तरी काय. तर असा आरोप आमच्यावर घेतला तर पुढच्या पिढीला आम्ही असा खेळ खेळणार नाही, सांगून टाक. नाही तर माझ्या बायकोला घेईल, हा.
चला जाऊ बाई जरा. आरती जोशी आणि रुपाली जोशी दोघी जणी राहिले.
काय बोलले?
एक खुर्ची फक्त, एक खुर्ची आहे तिकडे.
रुपाली जोशी दीपा जोशी. आणि मात्र आता अंतिम शिवा बघा जोरात करताय.
स्टार्ट करा.
पण मला असं वाटतं आरती वहिनी जिंकणार, मला असं वाटतंय. तर बघूया खरा होतंय का खोटा. मी पण लांब राहते कारण का यांना वाटेल मी सांगते म्हणून. तर सर्व प्रेक्षक आपा माझा घेत आहे आणि माझा अंदाज ठरलेला आहे योग्य.
चला पहिला क्रमांक आरती निलेश जोशी, दुसरा क्रमांक रुपाली उमेश जोशी.
आरती जोशी. मी पण मगाशी
लगेच लगेच काय पुढे होईल. आणि पुढच्या वेळेला विनंती असेल लेडीज.
लगेच
चालू करायचे दसऱ्याला पण तुमची गेम घ्यायची आहेत आम्हाला. आणि तुम्हाला जर इंटरेस्ट नसेल तर अगोदर डायरेक्टली सांगा, आम्हाला इंटरेस्ट नाही खेळायचा, आम्ही गेम घेणार नाही.
वॉर्निंग दिलेली आहे हंडला करून.
उमेश जोशी तयारच आहेत. चला या. पहिल्या नंबरला पैठणी आहेत, निलेश जोशी आलेले आहेत. चला आरती निलेश जोशी पहिला नंबर पैठणीमध्ये पटकवलं संगीत खुर्चीमध्ये.
शुभांगी महेंद्र पाटील यांच्या शुभ हस्ते मात्र हा पारितोषिक दिला जाईल. पहिला दुसरा नंबर पहिला, ठीक आहे. द्वितीय क्रमांक रुपाली उमेश जोशी. उमेश जोशी यायचं, उचलायचंय. साडी भेटलेली आहे पैठणी अकरा लाखाची. आता पहिला क्रमांक एकवीस लाखाची पैठणी. निलेश जोशी यांनी जायचंय, उचलायचंय. एकवीस लाख लॅमिनेशन करून ठेवा.
शिवा आणि शिवाई, शिवाई आणि शिवा त्या दोन.
चला मस्त.
थांबा एक मिनिट.
तर पुढच्या फेऱ्या खरंच सांगतो लेडीज लोकांना, लवकर लवकर तुम्ही भाग घ्या. आम्ही तुमच्यासाठी काही ना काही नवीन खेळ करायला तयार हे करतो आणि तुम्हाला इंटरेस्ट नसतो.
शिवा शिवा आहे का
त्याच्यापेक्षा ए छोट्या मुलांनी यायचं, तुमच्यासाठी मी गेम घेतो या. चला या छोट्या पोरांनी सगळ्यांनी यायचं बाहेर, तुमच्यासाठी एक गेम आहे. चला या लवकर.
इथे? लेडीज मध्ये चर्चा चालू आहेत, साडी कशी आहे काय आहे. त्यांचा मना भेटली असती तर, मना भेटली असती तर मी जे राऊंड मध्ये गेलो असतो तर. यांचा काय चालू आहे काय माहिती. एक साडी साडी मला वाटतं सोन्याची आहे. त्यांचा काहीतरी चालू आहे डिस्कशन. आणि आरती वंदीच फायनली झालेली आहे. आणि दीपाताई म्हणजे मामी, मामी दोन्ही माम्याच लागतात माझ्या. मी सायलीच्या माम्या, त्या माझ्या माम्या. आणि माझा अंदाज ठरलेला आहे खरा. चला लाईक शेअर सबस्क्राईब करा, पटापट करा. दोनशे नाही अजून झालं, करा पटापट. स्किप करू नका हा व्हिडिओ बघताल तर.
हं? कोण चालू आहे? आली चालू आहे. तुला घेवा चिठ्ठी. काय बोलत? तो टावेल नको दिसू. आई बघा कशी लगेच व्हिडिओ करायला घेतली तर. हा. दुसरा नंबर आला तर कसा वाटतंय?
खूप आनंद होतोय मला.
पैठणी किती अकरा लाखाची आहे काय?
अकरा लाखाची आहे, सोन्याची आहे तार त्याला.
सोन्याची बुट्टी रोवलेली आहे पैठणी. मग नेसाला मागली तर देशील काय?
हा, ने ने, बिंदास बिंदास, तूच आधी सुरुवात कर घाल.
नको मला अशी नको.
झाले पाहिजे, सबस्क्राईब झाले पाहिजे.
सबस्क्रायबर हा
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
तू बोल, यो बोल, ते बघ, तू बोल बोल.
अंजूची मिनी गेम केली तर त्याचा मूड ऑफ झालाय.
यो बोल बघ, यो नेहमी ब्लॉग बघतोय. अय, सायली, सायली हा ब्लॉग बघतोय, हा ब्लॉग बोल.
तू काय बोल नको, तू उरवा न उरव करत. खेळ चालू होते त्यांचे, खेळायला सगळं आता प्रोसेस चालू आहे.
तर मजा येणार आहे इथे. आता इथे बघू शकता खेळाचा सेटअप चालू आहे. पोरं जाम खुश झाली. चार पाच दिवस खेळूच खेळ. रस्सी टांगवली म्हणजे एक रस्सी पायाला पाय वरती करून बिस्किट खावाचा. काय वाटते अकरा लाखाची पैठणी भेटल्याबद्दल तुम्हाला काय वाटते? कसा आहे ते अकरा लाखाची पैठणी विकणार का तुम्ही, काय शिवणार?
खूप आनंद होतो. विकणार नाही मी ते तिजोरीमध्ये.
हजारचा बाजार केला पण शंभर टक्के गेम खेळणार.
पॅक करून ठेवणार? सोन्याचा पत्रा लावलेला आहे मला वाटतं.
चला स्टार्ट.
हा, तो खेळ कॅन्सल करून हा दुसरा खेळ चालू केलेला आहे.
शाबास. डोला डोल्याशी नाही गावाचा.
अर्णव बघा आणि अर्णव
शाबास.
कोली नाकवा बघा, काल कोली नाकवा बघा.
काला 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 त्याने त्याने काला त्याने काला
हात नाही, हात नाही, हात नाही.
अर्णवनी काला. ए ध्रुवन तिथं बस खाली, खाली बस, बस तिथं खाली.
अर्णवने खालेला आहे. तर खेळ चालू आहे.
चला या अजून तिघ जण या. हे कोण खेळतंय का?
सेकंड राऊंड चालू झालेला आहे. अंजूने फुल प्रॅक्टिस केलेली आहे अंजूने, आणि मात्र प्रॅक्टिस मध्ये गेलाय.
नाही नाही नाही, अजून याचा होते, याचा होते, याचा झाल्याशिवाय नाही. याने जर पाडला तर परत. शाबास. चला पारस जिंकला.
आ पारस जिंकलेला आहे.
काका तुमच्या तोंडाचा कोण जाणार?
अंजू तुला इंटरेस्ट, बंधूला इंटरेस्ट नाही केलेला? हाय मग का नाही केलास? कंटाळलेला आहे तो.
चला स्टार्ट.
आणि मात्र तिसरा राऊंड चालू आहे.
साक्षात
साक्षात आलेच नाही, साक्षातला वाटलं आपोआप येईल काय.
चला बघू दे, बघू दे. चला घ्या डबल घ्या, डबल घ्या, डबल ठेवा डोक्यावर नीट ठेवा.
आता डबल येणार चान्स आहे.
ए थांब, ए थांब थांब. हा चालेल, चला करा स्टार्ट. बरोबर आहे, बरोबर आहे. शाबास.
आयान
रवी आता खूप झालेला आहे, आयन जिंकलेला आहे मुळे.
चला
तर सर्व निरुपम दाखवले आहेत.
चला लवकर. पार्ले जी जी मान जिनियस ओरिजिनल बिस्किट आहे पार्लेजीचा.
आता मुली, मुलींची
चला बन्नू भाई, वन टू थ्री स्टार्ट. शाबास शाबास शाबास.
एक कोलीन बाय गेलेली आहे,
थांब थांब थांब, ठेवू नको, त्यांचा पडल्यावर ठेव. बंदीच्या हातावर आहे सगळं, हातावर घेऊन हातावर. बंदी भाई
जिंकलेला आहे निरुपम वीर.
बघ, बंदी गेला चांगला जिंकलास ना.
चालू झालेला आहे खेळ.
कानाशी नाही खावायचा, कानाशी नाही, तोंडाशी खावायचा आहे. शाबास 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 निधी, शाबास काय शाबास निधी रोज इथं.
One two three start. Shiva, डोकं हलव, डोकं हलव. नाही नाही, हलव, हलव.
शिवाजी बघा, शिवाजी बघा,
नाही, शिवा झाली, शिवा झाली. शिवा शेवटपर्यंत गेली आणि नाक्यापर्यंत गेली. शाबास शाबास शाबास. डोले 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 हलव. असे नको. अरे डोले हलव. असं असं डोले हलव. असं तू- तुझ्यामुळे ते दोघी हलले, आले लवकर. ये तुम्ही घ्या, तुम्ही दोघी घ्या. शिवा, शिवा, अर्धा तास झाली तुझी. नाकावर घे, नाकावर घे. शिवा, आता आता का? लवकर, लवकर, लवकर. नाही नाही नाही, ए शिवा, खोटं नाही.
वांगला ऍड केलेला आहे. माझ्या बघा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जाम मजा येते, जाम मजा येते.
ध्रुवांगला जर मारला ना तर भुके खायचो, नाही तर असं राग नाही का ना.
का लवकर
अरे हाताशी नाही, हाताशी नाही, असा असा डोका आला, डोका आलो.
मिचा निराळाच काम आहे, दोनच मिचा.
तुझी माशी ऐकल्या, माशी गावाची. बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. ध्रुवांग बरोबर आहे, कर ध्रुवांग बरोबर आहे. शाबास, बरोबर आहे, बरोबर आहे. अरे कोणची? तू बघ, तू बघ. शाबास शाबास. पारस, निरुपम, अजून कोण पोरींच्यात कोण जिंकलेला? ये तिघ तिघांचे थांब आहे, थांब थांब. हल्ला ना तर पुन्हा रिटर्न घेईन मी.
जिंकलेले एक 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 जिंकले त्यांच्यात घेतला.
वन टू थ्री स्टार्ट. ए नाही स्टार्ट, मी बोलल्याशिवाय नाही करायचा. घे बिस्किट वरती, बिस्किट वरती घे. टू थ्री स्टार्ट. शाबास. निरुपम बोटांवर गेम आहे. बोटा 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 बोटांवर बोटांवर बोटांवर. शी बोटांवर अर्णव जिंकला.
अर्णव जिंकलेला आहे.
पोट भरल यांचा रे बिस्किट खाऊन. थ्री स्टार्ट. शाबास शाबास आयन, शाबास. रवी काकांनी रातभर दोन दिवस शिकवलाय पोराला. रातच्या घरात पार्लेचा बिस्किट घेतलाय, लय शिकवलं. ए ए बाबा, ए.
आ
अरे तू जरा बघतो तिथे करे. काय कानाशी खाताय, कानाशी खाताय.
कानाचे खाते बघा.
बरोबर आहे, टेक्निक वापरतोय.
टेक्निक टेक्निक बघा टेक्निक.
शाबास शाबास. झाला. ए आयुष, तू बघू नको तिथे करत, तिला करू दे काय करायचं. चलो घ्या. One two three start. आता मानवशी घे, मानवशी घे, मानवशी घे, मानवशी घे, घे मानवशी, घे मानवशी. हा बरोबर आहे, बरोबर घे मानवशी, घे मानवशी, बरोबर. थांब आया, सायन्स थांब. शाबास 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 आयान. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. अरे बरोबर आहे, बरोबर आहे. घेतलाय आला शंभर. पप्पांनी सांगलेलं ना घरा कसा करायचा, खरं सांग. पप्पांनी सांगलेलं ना? हा हा, पप्पांनी तो बिस्किटचा पुडा घेतलेला रातचे दोन दिवस तास शिकवत होता. चला
आता फायनल अर्णव आणि आयान ए ए.
आता पहिला पहिला दुसरा नंबर साठी केला सर. एक दोन तीन स्टार्ट.
अर्णवची गाडी आलेली आहे, आलेली आहे.
शाबाश शाबाश शाबाश. बरोबर आहे, दोघं पण बरोबर आहे, बरोबर आहे, दोघं पण बरोबर आहे. शाबाश. अरे शाबाश आहे, अरे शाबाश. अरे भाई मस्त मस्त मस्त, दोघं पण भारी गेलं. आता पुढच्या वर्षी चालन जाताना एक पार्लेचा बिस्किट पुढे जाऊ नाही, पहिला नाही, पहिला दुसरा नंबर आयाशी यांचा दुसरा नंबर आलेला आहे. पाचशे रुपये भेटलेले आहेत त्यांना. मग पहिल्याला देखील पाचशे रुपये आहेत. अर्णव नितीन जोशी. घरात जाऊ नका.
तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर खूप मजा आली असं ब्लॉग बघायला, फुल पब्लिक. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. व्ह्यू पण बघा मागचा.